हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे करडीची भाजी. तर करडीची भाजी हे पहा अशी दिसते, साईडने असं थोडं थोडं काटेरीसारखं दिसते. तरी करडीची भाजी आहे, माझ्या मैत्रिणीने दिली मला, गावावरून आणली होती तर तिच्या मम्मीने, तर मला पण पाठवली थोडीफार. तर चला भाजी आपण एक दोन पाण्याने दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि मग त्याला आपण बारीक चिरून घेऊया. इथे करडीची भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली भाजी मला मस्तपैकी साफच करून दिलेली होती, त्याला काय फक्त पानं पानच म्हणजे दिलेले. इथे घेतलेली त्याच्यासाठी हिरवी मिरची, तुम्हाला तिखट पाहिजे त्याच्यावरती घ्या. आणि इथे घेतलेलं आहे लसूण. तर लसूण आणि हिरवी मिरचीचं आपण वाटण करून घेऊया. याच्यामध्ये आता हिरवी मिरची, लसूण आणि मीठ वाटायला घेतलेले, त्याचं वाटण करून घेते. मित्रांनो, भाजी स्वच्छ धुवून घेतलेली, तर आपण त्याला आता चिरून घेऊया. हे पहा, भाजी जास्त बारीक पण नाही, जास्त मीडियममध्ये अशी चिरून घ्यायची आहे. आता थंडीमध्ये बाजारात भाजी भरपूर भेटते, तर कसं पालेभाज्या शरीरासाठी चांगल्या आहेत, खाल्ल्याच पाहिजे. तर अशी आपल्याला सर्व भाजी चिरून घ्यायची. पाहू शकतो इथं भाजी आपली सर्व कटिंग करून झालेली आहे. इथे दोन तीन चम्मच तेल घेतलेले, आपलं तेल गरम होऊ देऊया. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. तेल आपलं इथं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून देऊया. त्याच्यामध्ये इथं कांदा कटिंग करून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकून देऊया. त्याला आपण आता लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. इथे कांदा मस्तपैकी आपला भाजून झालेला आहे पहा लालसर. त्याच्यामध्ये आता आपण हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण केलं ते टाकून देऊया. तर याच्यामध्ये आता आपण हे वाटण केलेलं आहे ते टाकून देऊया. मस्त हिरवी मिरची आपण त्याच्यामध्ये भाजून घेऊया. तर हिरवी मिरची पण आपली व्यवस्थित भाजून झालेली, तर त्याच्यामध्ये आपण आता ही कटिंग केलेली करडीची भाजी टाकून घेऊया. मित्रांनो, करडीची भाजी खूप फायदेशीर आहे. करडीच्या भाजीचं तेल नुसतं बोलतात, करडीच्या भाजीमध्ये जर जेवण बनवलं तर लवकर खराब होत नाही. तसं करडीची भाजीचे भरपूर असे फायदे आहेत. टाकून घेतलेली सगळी भाजी, तर आपण त्याला आता मिक्स करून घेऊया.
आता सगळी भाजी मिक्स करून घेऊया. करडीची भाजी सगळी मिक्स केलेली पाहू शकता. टाकली तर कढई फुल भरली होती आणि आता थोडीशी हे केली तर लगेच कमी झाली भाजी. तर याच्यावर आपण एक पाच मिनटं झाकण ठेवून देऊया. भाजी बघूया आपण आता. पैकी पाणी सुटलेलं भाजीला. मित्रांनो, आमच्या इकडं करडीच्या भाजीचा आहे ना दसऱ्याच्या वेळेस खूप म्हणजे खूपच मान असतो, तर भेटत नाही नवरात्रीमध्ये. मित्रांनो, अशा हिरव्या पालेभाज्या बनवायच्या झाल्या ना तर शक्यतो हिरवी मिरची आणि लसूण यांनी सगळ्यात भारी टेस्ट येते. एक नंबर भाज्या लागतात तशाच छान. तर काय लोक टोमॅटो टाकतात, कोणी मोहरी टाकते, प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी. करडीच्या भाजीमध्ये डाळ टाकून पण बनवतात, छान लागते. पण नुसते लसूण आणि हिरव्या मिरचीची जरा टेस्ट वेगळीच लागते भाजीमध्ये. शिजून देऊया आपण भाजी. पाहू शकता आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे मस्तपैकी. तर आता याच्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत असेल तर नका टाकू. मस्तपैकी आता याला मिक्स करून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी बाजरीची भाकरी, करडीची भाजी तयार झालेली आहे. तर मस्त गरम गरम घेऊया खाऊन. तर तुम्हाला नक्की आवडली ही रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.